वाशिम शहरात महायुतीच्या मेळाव्यादरम्यान व्यासपीठावर भाजपचे प्रदेश सदस्य आणि आमदार पुत्र यांच्यामध्ये खुर्चीवाद झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे काही काळ व्यासपीठावर गोंधळ उडाला होता. यावरून भाजपच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना मिळत नाही योग्य स्थान, आमदार पुत्रालाच दिला जातो मान असं बोललं जातोय.
वाशिम शहराच्या पाटणी कमर्शियल कॉम्प्लेक्स येथे महायुतीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर भाजपचे प्रदेश सदस्य तथा यवतमाळ वाशिम लोकसभा समन्वयक राजू पाटील राजे भाषण देण्यासाठी गेले होते. दरम्यान त्यांच्या खुर्चीवर स्वर्गीय आमदार राजेंद्र पाटणी यांचे सुपुत्र ज्ञायक पाटणी येऊन बसले. त्यानंतर राजू पाटील राजे भाषण आटपून परत आले होते, तर ज्ञायक पाटणी खुर्ची देण्यासाठी नकार देत होते. त्यावरून राजू पाटील चिडले आणि काही काळ वाद सुरू झाल्याने एकच गोंधळ उडाला होता. एकीकडे भाजप शिस्त आणि अनुशासनाचा डंका पिटताना दिसत आहे, तर दुसरीकडे स्थानिक स्तरावर भाजपमधील नेत्यांच्या पुत्राची उद्धट वागणूक महायुतीतील नेत्यांसमोर चव्हाट्यावर आली. त्यामुळे भाजपमध्ये प्रामाणिक कार्यकर्त्यांना तिसऱ्या रांगेत स्थान आणि आमदार पुत्रांना प्रथम मान हा कुठला न्याय, असा प्रश्न विचारला जात आहे. आमदार पुत्राची अशी उद्धट वागणूक पाहून उद्योगमंत्री उदय सामंत, अर्जुन खोतकर, लोकसभा उमेदवार राजश्री पाटीलसह इतरही नेते मंडळी आश्चर्यचकित झाले होते. आर आर सी न्यूजसाठी नाझीर शेख यांची ही विशेष रिपोर्ट, वाशिम.